नमस्कार मंडळी, आंब्यापासून बनणाऱ्या खूप साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत आणि आणखीन येणार आहेत, परंतु आज आपण आंब्यापासूनच बनणारे एकदम स्वादिष्ट असे रसगुल्ले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चवीला उत्तम होतात. चला तर पटकन सुरुवात करूयात आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत. चला सुरुवात करूयात रेसिपीला. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण पनीर घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर पनीर नसेल, जर दूध फोडून घेणार असाल तर ते चांगलं फोडायचं आणि 1.5-2 तास तरी आपल्याला बांधून घट्टसर असं ठेवायचं, जेणेकरून त्यामधलं जे पाणी जे आहे ते व्यवस्थित निघून जावं आणि नंतर मग तुम्ही त्यांना एक तळव्याच्या हाताने एकदम चांगल्या प्रकारे मऊ करून घ्यायचं आहे. अजिबात त्यामध्ये रवरवपणा असायला नको आहे. सेम जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तशा पद्धतीने एक साधारण 5 मिनिटे तरी आपल्याला चांगल्या प्रकारे त्याला मळून घ्यायचं आहे. तेव्हाच आपले रसगुल्ले जे आहेत ते व्यवस्थित येतात, चांगल्या प्रकारे ते रस पितात. चला तर बघू शकता एकदम मऊ असं आपण त्याला मळून घेतलेला आहे, एकदम चिकनपणा त्यामध्ये आलेला आहे. तर आता काय करायचं, यामध्ये अगदी थोडासा म्हणजे पाव चमच्याला सुद्धा कमी इतका आपल्याला मैदा यामध्ये टाकायचा आहे. येथे मी व्यवस्थित त्याला मळून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमच्याला सुद्धा कमी इतका मैदा आपल्याला टाकायचा आहे आणि त्याचबरोबर आंब्याचे बनवतो त्यामुळे अर्धा चमचा आपण इथे आंब्याचा गर घातलेला आहे, त्यालाही व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही यामध्ये आणखीन मिल्क पावडरचा सुद्धा वापर करू शकता. आता याला व्यवस्थित आणखीन आपल्याला मळून घ्यायचे, म्हणजे मैदा जो आहे तो व्यवस्थित त्यामध्ये मिक्स व्हावा अशा पद्धतीने. आता येथे मळून झालेला आहे. आता हे छोटे छोटे समान आकाराचे गोळे आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. इथे मी मीडियम आकाराचे गोळे करून घेते, जास्त मोठे नाही किंवा जास्त लहानही नाही. साधारण इतक्या ह्याचे आपले 12 रसगुल्ले बनवून तयार झालेले आहेत. इथे बघू शकता. आता याला एकदम गोल आकारामध्ये आपल्याला त्याला आकार द्यायचा आहे. अजिबात त्यावर थोडेसे सुद्धा क्रॅक असायला नको आहेत. अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट असे आपल्याला त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे गोळे बनवून झालेले आहेत. आता चला याला लागले ह्या चाचणीमध्ये टाकून घेऊया. त्यासाठी आधी आपण कढईमध्ये 2 चमचे साखर टाकून घेतोय. त्यामध्ये साधारण 1 ग्लासभर पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाण्याला चांगलीशी उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे रसगुल्ले टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपण दुसऱ्या चाचणीमध्ये ते टाकणार आहोत किंवा पाकामध्ये टाकणार आहोत. इथे आपण हे टाकून घेतलेले आहेत आणि त्याला एक 5 मिनिटे झाकून ना आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होते की व्यवस्थित ते शिजतात आणि त्याचबरोबर मोठेसुद्धा होतात, त्यांचा आकार दुप्पट होतो. इथे बघू शकता व्हिडिओमध्ये रसगुल्ल्याचा आकार एकदम दुप्पट असा झालेला आहे, साईजनी मोठे असे झालेले आहेत. थोडा वेळ असं शिजवूयात, नंतर मग आपण लागले हात लगेच पाक बनवणार आहोत, त्यामध्ये ते आपण टाकून घेणार आहोत. चला तर याला आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि दुसरी चाचणी आपण येथे बनवून घेतोय. रसगुल्ले टाकण्यासाठीच्या चाचणीसाठी आपण येथे 1 वाटीभर साखर घेतलेली आहे. त्यामध्ये साधारण 1 ग्लास इतकं पाणी आपण वापरलेलं आहे. आता याला चांगलंसं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित अशी आपल्याला त्यातली मेल्ट होऊ द्यायची आहे आणि नंतर मग आपण त्यामध्ये रसगुल्ले टाकणार आहोत. चला तर येथे चांगलं साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि चांगलीशी उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये थोडीशी विलायची टाकून घेऊयात आणि आता त्यामध्ये आपल्याला चांगलीशी उकळी आल्यानंतर थोडासा गॅस बारीक करायचा आहे, जेणेकरून उकळी थांबेल आणि त्यामध्ये आपल्याला हा जो आंब्याचा गर आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. साधारण मी येथे 2 चमचे इतका आंब्याचा गर घालून घेतलेला आहे आणि याला चांगलासं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून जो रस किंवा जो गर आहे तो व्यवस्थित आपल्या पाकामध्ये साखरेमध्ये उतरेल आणि त्याचा फ्लेवरसुद्धा उतरेल आणि अजिबात गाठी वगैरे दिसणार नाहीत. आता व्हिडिओमध्ये बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे जो गर आहे तो मेल्ट झालेला आहे आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये जे आपण रसगुल्ले उकडून इकडच्या साईडला घेतलेले होते ते त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि 1-2 मिनिटे चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला आणखीन त्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो रस आंब्याचा फ्लेवर आहे तो त्यामध्ये व्यवस्थित उतरावा. आणि इथे बघू शकता 2 मिनिट झालेले आहेत आणि एकदम चांगल्या प्रकारे आपले रसगुल्ले जे आहेत ते साईजने दुप्पट आणि चवीला उत्तम असे बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.